जयस्तंभ चौक ते कॉटन मार्केट जाणाऱ्या मार्गावर स्थित इंद्रपुरी हॉटेल समोर असलेल्या जय भोले गुटखा विक्री दुकानात तिघांनी हैदोस घालून दुकानातील साहित्य फेकले आणि एकाने गोळी झाडून परिसरात दहशत निर्माण केली. पोलिसांनी तात्काळ धाव घेत नाकाबंदी केली आणि रेल्वे स्टेशनवर आरोपींना पकडले. गुटखा विक्रीच्या अवैध व्यवसायाच्या वाढत्या घटनांवर पोलिसांची कारवाई आणि तपास कसा सुरू आहे यावर अधिक माहिती आपण जाणून घेऊया.
शुक्रवारी रात्री अमरावतीतील बालाजी मंदिर परिसरात भीतीदायक प्रकार घडला. गुटखा किंग विक्कीच्या जयभोले केंद्रावर तीन अज्ञात हल्लेखोरांनी अचानक हल्ला चढविला. त्यांनी सर्वप्रथम दुकानाची काची फोडले आणि नंतर हवेत गोळ्या झाडल्या. हल्लेखोर विक्कीचा पत्ता विचारत होते आणि देशी कट्ट्याचा वापर करून फायरिंग केली. सुदैवाने या गोळीबारात कोणीही जखमी झालेले नाही. फायरिंग केल्यानंतर हे तिन्ही हल्लेखोर घटनास्थळावरून दुचाकीवरून फरार झाले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. स्वतः डीसीपी गणेश शिंदे घटनास्थळी पोहोचले आणि संपूर्ण घटनेचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की आरोपी बाईकवरून आले होते आणि संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सुरक्षा व्यवस्थेच्या बाबतीत अनेक प्रश्न उपस्थित होत असून स्थानिक नागरिकांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण आहे. पोलिसांकडून परिसरात कडक बंदोबस्त करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी करून आरोपींचा शोध सुरू केला. मुंबईला रेल्वेने पलायन करण्याच्या तयारीत असलेले तिघे आरोपी अखेर अटकेत आले. मोहम्मद आसिफ नूर मोहम्मद वय वर्ष सव्वीस राहणार बडनेरा, अंकुश राजेंद्र शेंडे वय वर्ष सत्तावीस राहणार चांदूर रेल्वे आणि अब्दुल शकील अब्दुल सत्तार वय वर्ष बेचाळीस राहणार टांगापुरा चांदूर रेल्वे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणात गुटखा किंग विक्की मंगलानीचा पत्ता लावण्याची आरोपींनी चौकशी केली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
शहरात गुटखा विक्रीचे अवैध नेटवर्क खूपच सक्रिय झाले आहे. पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतले असून गुटखा किंग विक्की मंगलानीवर हल्ला करण्याची सुपारी देण्यामागे कोण आहे हे पोलिसांच्या तपासानंतरच लवकरच समोर येईल.